नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, Beed जिल्ह्याचे प्रकरण आपण बरेच बघितले. Beed जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे हत्याकांड झाले, कशा प्रकारे सगळ्या गोष्टी घडल्या, संतोष देशमुख सारखं प्रकरण Beed जिल्ह्यामधून घडलं आणि आता Beed जिल्ह्यामधून एक नवीन प्रकरण पुढे येत आहे. त्यामध्ये आपल्या सरकारची कशा प्रकारे जुलुमशाही आहे आणि सरकार मोलमजुराला कशा प्रकारे ट्रीट करतं हे या घटनेतून पुढे आलेलं आहे. ती घटना नेमकी काय आहे, कुठं घडलेलं आहे, Beed जिल्ह्यामध्ये अशा घटना का घडत आहेत, हेच तो मला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, ambajogai तालुक्यामधील जवळगाव म्हणून एक गाव आहे आणि या गावामध्ये मजूर हे राहतात आणि त्यांच्या जे उदरनिर्वाहाचा मार्ग आहे तो म्हणजे शेती आहे. आणि जी गावरान गावाकडली शे- जी पडीक जमीन असते त्या पडीक जमिनीमध्ये हे शेती करून आपला उदरनिर्वाह करायचे. परंतु आता सरकारने ठरवलेलं आहे की तिथं काहीतरी कंपनी किंवा काहीतरी फॅक्टरी आणायची आहे आणि जी जागा पडीक आहे त्या पडीक जागेमधून कुठंतरी सरकारला फायदा व्हावा, सरकारचा जो फायदा आतापर्यंत त्या जागेमार्फत बसून आहे, सरकारला ज्या त्या जागेचा जो फायदा व्हायचा आहे, अशी तर किती जागा पडून आहे, कितीतरी जागा अं, रिकामी आहे, नाली आहेत, तिथं रस्ते आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी ते विकास करायचा तर सोडाच, परंतु ज्या ठिकाणी मो मजूर आहेत तिथं म्हणजे त्यांचा जगण्याचा मरण्याचा प्रश्न त्या शेतीवर आहे, त्या ठिकाणी जाऊन यांनी ही कंपनी उभा करण्याचं ठरवलं आणि त्या मजुरांनी किंवा त्या गावातल्या लोकांनी त्याला विरोध दर्शवला. ते गावकरी लोक तिथं आंदोलनाला बसले, बऱ्याच लोकांनी तिथं आंदोलन केलं, परंतु याची कुठलीही दखल सरकारकडून किंवा कुठल्याही व्यक्तीकडून तिथं घेण्यात आली नाही. परंतु पोलीस ज्यावेळेस या लोकांना हटवण्यासाठी तिथं गेले त्यावेळेस तिथले तीन लोक हे विष घेऊन तयार होते. आम-, आमच्या ह्या जागेवर जर तुम्ही असा काही प्रकार केला किंवा आम्हाला जर इथून हटवलं तर आम्ही विष घेऊन मरून जाऊ, अशा प्रकारची धमकी त्यांनी पोलिसांना दिली. परंतु पोलिसांनी तरी सुद्धा हार मानली नाही, त्या लोकांना विरोध दर्शवला आणि त्यांचं ते कामच आहे, शेवटी त्यांना कुठून तरी आदेश आलेले असतील आणि ज्यावेळेस त्यांना हे आदेश आले असतात त्यावेळेस ते त्यांची ड्युटी असो आणि ते असो, त्या दोघांमध्ये ते गुंतलेले असतात.
म्हणून कुठेतरी आता त्या पोलिसांसमोर या तिघा जणांनी विष पिलं. त्यावेळेस ते बेशुद्ध अवस्थेत झाले आणि त्यांना तिथून त्वरित दवाखान्यात हलवण्यात आले आहे. परंतु आता याच्यामध्ये जर काही पुढे जर जे घडायला नाही ते घडलं, याला नेमकं जबाबदार कोण राहणार आहे? कारण ज्या मजुरांचे किंवा ज्या लोकांचे त्या ठिकाणी त्या रानावर आपले कुटुंब भागत होता, उदरनिर्वाह होता, कुठंतरी त्यांच्या जगण्याचे एक साधन होतं आणि त्याच साधनाला कुठंतरी आज तडा जायचा, हा तडा गेलेला आहे किंवा तडा जो घातलाय तो सरकारच्या व्यक्तींनी घातलेला आहे आणि सरकारनं याच्यावर त्वरित पाऊल उचलून त्या मजुरांना जर तिथली जमीन हे सरकारला जर लागत असेल तर सरकारनं ती घ्यावी, परंतु त्या मजुरांची किंवा त्या लोकांची सुद्धा सोय त्यांनी सरकारनं करून द्यायला पाहिजे की आम्हा आम्ही तुम्हाला इथली जमीन आम्हाला तुम्ही द्या, तुम्हाला आम्ही इथली जमीन देऊ, अशा प्रकारचा जर त्यांनी डील केली किंवा त्या लोकांसोबत जर चर्चा करून याच्यामधून जर मार्ग काढला असता तर कदाचित ही घटना घडली नसती. आणि आज जर ते, ते लोकांना काही बरं वाईट झालं त्यांचं, त्यांच्या, त्यांच्या पाठीमागं परिवार आहे, त्यांचे लेकरं आहेत, त्यांचे बाळ आहेत, त्यांचे आई वडील आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. याच्यामधून आता पुढे नेमकं काय होतंय आणि या सगळ्या गोष्टीमधून जर काही धक्कादायक प्रकार जर झाला तर नक्कीच याला जबाबदार कोण असेल, ते सरकार असेल. मित्रांनो, आता या तुम-, प्रकरणाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.